जरांगे जे जे बोलतोय आमच्या devendra fadnavisanna आणि उद्धव जे जे बोलतोय पंतप्रधाना तो आणि तो गुटखा संजय राऊत त्यांचा समाचार घेणार.
धमकी दिली. मी जर म्हणलो ना मराठवाड्यात येऊ नका तर कोकणात सुद्धा येऊन द्यायचे नाही तुम्हाला. कोकणात हा. मी म्हणतच नाही, मी तसले चाबरे धंदे करतच नाही.
काल परवा जाऊ, मी आता मराठवाड्यात जाणार. जरांगे जे जे बोलतोय आमच्या devendra fadnavisanna आणि उद्धव जे जे बोलतोय पंतप्रधाना तो आणि तो गुटखा संजय राऊत त्यांचा समाचार घेणार. दहा ते पंधरा दिवसात मी निघणार आचारसंहिता. मला एक चीड आली, तुम्हाला आली असेल, पण तुम्ही संयमी दिसता. पक्ष टिकवायचा असेल, वाढवायचा असेल, सत्तेवर आणायचा असेल तर दीर्घकाळ संयम नाही उपयोगाचा आहे, नाही उपयोगाचा आहे. आणि म्हणून तुम्हाला मी सांगेन, ही निवडणूक विधानसभेची आपल्यासाठी महत्वाची आहे. जे जे आता बोलतायत ना, काय काय बोलतात नीट वाचा. यांना दाखवतो, यांना आत टाकतो, यांना अमुक करतो, तमुक करतो. काय विषाद हो त्या उद्धवची. अडीच वर्ष होता, ज्याला कारभार कळला नाही, ज्याला बजेट कळला नाही, पर कॅपिटल इन्कम कळत नाही, जीडीपी कळत, तो माणूस आता मी होणार, मी असं करणार. आणि आपले लोक एवढे विचारवंत आहेत, कोकणातले लोक उत्तर देत नाही. बरं नाही, बरं नाही. त्या जिल्ह्यात शिवसेना राहता कामा नाही हो. मी एकटाच बोलतो, प्रयत्नशील का होत नाहीये, मला काय फरक पडत नाही. मी आता जाताना मी मराठवाड्यात जाणार, चला माझ्या बरोबर. मी कोणाला बोलवलं नाही आणि बोलवणार नाही, नाही बोलवलं. पक्षासाठी मोदीजी प्रेम करतात.
दादा, विधानसभा निवडणूक निवडणूक जिंकण्याचा निर्धार जो आहे तो केला असून मी मराठवाड्यात जाणार, बघू जरांगे काय करतो ते.
मला उभं राहायचं का?
देवेंद्र एकटा नाहीये तर आम्ही सर्व आहोत, असं खासदार narayan rane म्हणाले.
कोण
Narayan
narayan Rane.
काय म्हणले काय?
Rane Narayan Rane.
ते म्हणे निवडणूक मराठवाड्यात जातो म्हणे मी, जरांगे काय करतो
मराठवाड्यातून जाऊन जाऊन बघतो म्हणजे जरांगे कोण येते.
जरांगे काय करणार ते बघतो.
बघ.
एक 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 थांबा, मी विचारतो. मराठवाड्यात मी ज ऐका ऐका आता मराठवाड्यात मी जाऊन बघतो जरांगे काय करतो ते बघतो.
हे विचारतो ना प्रश्न.
जरांगेंचा मराठवाड्यात जाऊन समाचार घेणार असा प्रकारचा इशारा जो आहे तो narayan rane यांनी दिलेला आहे.
गणपती उत्सवात येणार.
आणि मी त्यांना काही म्हणलोच नाही येऊ नका म्हणून. माझं कधी स्टेटमेंट आहे का? आ- आ- समजा त्यांना आदरानं दादा म्हणते सगळे, मी म्हणलं का दादानी मराठवाड्यात यायचं नाही?
ते मला बघून घेणार म्हणजे ही कोणची धमकी आहे? मी म्हणलो का त्यांना तुम्ही मराठवाड्यात यायचं नाही, तुम्हाला बघून घेतो, तुम्ही काय बघणार आहेत मा? हे बघा, मी तुमचा आदर करतो प्रत्येक वेळेस, हे मीडियाच्या बांधवातून सांगितलेलं आहे मी, आणि मी पुन्हा आज पुन्हा एकदा सांगतो की मी म्हणलोच नाही की तुम्ही मराठवाड्यात या आणि मग तुम्हाला दाखवेल. असं धमकी मी जर म्हणलो ना मराठवाड्यात येऊ नका तर कोकणात सुद्धा येऊन द्यायचे नाही तुम्हाला, कोकणात. हा, मी म्हणतच नाही, मी तसले चाबरे धंदे करतच नाही. मी म्हणलोच नाही तुम्ही मराठवाड्यात येऊ नका. आता बळच धमकी देता का मी मराठवाड्यात जातो आणि बघतो तेव्हा काय करतो ते. मी बघायला लागलो तर लय फजिती होईल सगळ्यांचीच, लय फजिती होईल. हो, कोकणात सुद्धा. पण मी तसलं असलं इतके छिचुरे चाळे करतच नाही, कारण आम्ही त्यांना मानतो, दादा म्हणतो मी त्यांना, कारण त्यांना मानतो, त्याच्या पाठीमाग काहीतरी असेल ना मानतो म्हणल्यानंतर. आणि मी वेळोवेळी सांगितलेले निलेश साहेबांनी त्यांना समजून सांगावं, मी त्यांच्यावर कधीच बोलत नाही. आजही सांगतो पुन्हा की त्यांनी त्यांना समजून सांगावं, मी त्यांच्यावर बोललेलो नाही, बोलत नाही. मग मी बोलायला लागलो तर मग मी आखाडणार नाही. हा, म्हणजे मी क्लिअर सांगतो, तसल्या फुकट धमक्या नाही द्यायच्या. हा, फुकट धमक्या, मला धमक्या नाही शिकायच्या अजिबात, मी कोणालाच भेट नसतो.
प्रकाश आंबेडकरांचा तुम्ही.